Bigg Boss मराठीच्या घरात दरवर्षी आपण एका तरी ज्येष्ठ अभिनेत्रीला किंवा अभिनेत्याला हे पाहतोच. बिग बॉसचं पहिलं वर्ष अभिनेत्रींमध्ये म्हणायला झालं तर आऊ म्हणजेच उषा नाडकर्णी यांनी गाजवलं होतं. त्यानंतर किशोरी शहाणे, सुरेखा पुणेकर यांनी देखील सीझन गाजवले. या लिस्टमध्ये आता आणखीन एक नाव जोडलं जाण्याची शक्यता आहे. या लोकप्रिय अभिनेत्रींना कोण ओळखत नाही असं शक्यच नाही. त्या आहेत माहेरची साडी फेम alka kubal. हो, अलकाताईंच्या नावाची सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. alka kubal यांनी मालिका आणि सिनेमा विश्वात दमदार सेकंड इनिंगला सुरुवात केली. त्यानंतर आता त्या बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये झळकण्याची दाट शक्यता आहे. alka kubal यांनी वारंवार मराठी सिने इंडस्ट्री नव्या अभिनेत्रींच्या अनप्रोफेशनल वागणं तसंच आई माझी काळूबाई या मालिकेदरम्यान झालेला वाद यावर आपली बाजू परखडपणे माध्यमांसमोर मांडली आहे. त्यामुळे त्यांनी घरात प्रवेश घेतल्यावर घरात त्यांचा प्रेमळ धाक पाहायला मिळेल यात शंकाच नाही. तर मग अलकाताईंचा कोणता सिनेमा तुम्हाला खूप आवडतो हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि अलकाताईंना बिग बॉस मराठीच्या घरात पाहायला आवडेल का, की अजून कोणत्या ज्येष्ठ अभिनेत्रीला तुम्हाला बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल हे सांगायला देखील विसरू नका. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.